हिवाळा सुरू झाला की जेवणाच्या ताटामध्ये काहीतरी तोंडी लावण्यासाठी, शरीराला गरमी देण्यासाठी आणि छान चटपटीत असं हवंच असतं. म्हणूनच आज आपण 3 ते 4 महिने टिकणारी, अगदी झटपट बनवून तयार होणारी, घरीच मिळणाऱ्या मोजक्या साहित्यात तयार होणारी खमंग, खुसखुशीत आणि दाणेदार शेंगदाण्याची चटणी बनवतोय. त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन किंवा कढई घेताना जाड बुडाचीच घ्या, म्हणजे शेंगदाणे आपण जेव्हा भाजून घेतो ना ते एकदम छान खमंग, खरपूस आणि आतपर्यंत भाजले जातात. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 1 वाटी शेंगदाणे घेतले आहेत, ते घालायचे. इथे मी शेंगदाणे विकतचे वापरतीये, तुम्ही घरचे वापरले तरीसुद्धा चालतील. आता मंद आचेवरती हे शेंगदाणे आपल्याला छान साल टचकेपर्यंत खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, सर्व शेंगदाणे मी छान खमंग खरपूस साल टचकेपर्यंत भाजून घेतले आहेत. शेंगदाण्याचा तुम्ही रंगसुद्धा पाहू शकता. आता हे भाजून घेतलेले शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि पुन्हा तोच पॅन आपल्याला गरम करायला ठेवायचा आहे. बाकीचं साहित्य भाजून होईपर्यंत शेंगदाणेसुद्धा छान थंड होतात. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 4 मोठे चमचे पांढरे तीळ घेतले आहेत, ते घालायचे. तीळ मी नाश्त्याच्या चमच्याने मोजून घेतले आहेत. त्यासोबतच 1 चमचा जिरे घेतले आहेत, ते घालायचे. मंद आचेवरती जिरे आणि पांढरे तीळ छान तडतडेपर्यंत, हलकासा रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, पांढरे तीळ आणि जिरे मी हलकासा रंग बदलेपर्यंत खमंग असे भाजून घेतले आहेत. गॅसचा फ्लेम कुठेही मीडियम किंवा हाय करायचा नाही, मंद आचेवरतीच हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचे. आता हे भाजून घेतलेले तीळ आणि जिरेसुद्धा ज्या ताटामध्ये आपण शेंगदाणे काढून घेतले होते त्यामध्येच काढायचे आणि पुन्हा तोच पॅन आपल्याला गरम करायला ठेवायचे. लक्षात ठेवा, शेंगदाणे भाजून घेताना सुद्धा मी गॅसचा फ्लेम कुठेही मीडियम किंवा हाय केला नव्हता, मंद आचेवरतीच भाजून घेतले होते. त्यानंतर आता यामध्ये 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या आणि 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची आणि कढीपत्ता आणि लसूण आपल्याला कढीपत्ता खमंग खरपूस कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. म्हणजे कढीपत्त्यामध्ये आणि लसणामध्ये जे काही मॉइश्चर असेल ते पूर्णपणे निघून जाईल आणि आपण जी चटणी बनवतोय ती 3 ते 4 महिने आहे अशी छान टिकेल, अजिबात खराब होणार नाही. तर इथे पहा, लसूण आणि कढीपत्ता मंद आचेवरती मी छान खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घेतला आहे. कढीपत्ता तुम्ही पाहू शकता छान कुरकुरीत असा भाजला गेलाय. आता हे भाजून घेतलेले लसूण आणि कढीपत्तासुद्धा त्याच ताटामध्ये काढून घ्यायचं आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, भाजून घेतलेलं सर्व साहित्य मी पूर्णपणे थंड करून घेतलं आहे.
आता काय करायचं, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ही चटणी खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेऊन सुद्धा करू शकता, पण मी पटकन करून दाखवणार आहे. त्यामुळे इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं. या मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेलं सर्व साहित्य काढायचं, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्यासोबतच तुम्हाला ही चटणी कशी तिखट हवी आहे किंवा तुम्हाला जसं तिखट आवडतं कमी किंवा जास्त त्याप्रमाणे यामध्ये लाल मिरची पावडर घालायची. मी या ठिकाणी नाश्त्याच्या चमच्याने 2 चमचे इतकी काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये घातली आहे. आणि आता हे सर्व साहित्य मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे मिक्सर बंद चालू करत जाडसर असं वाटून घ्यायचं. एक 2 ते 3 सेकंदामध्येच ही चटणी छान अशी वाटली जाते. तुम्ही या चटणीचं टेक्स्चर पाहू शकता, छान रवाळ, दाणेदार, कुरकुरीत अशी ही शेंगदाण्याची चटणी बनवून तयार झाली आहे. आणि यामध्येच मी कारळ्याची चटणीसुद्धा बनवली होती, त्याचा व्हिडिओसुद्धा आधी अपलोड केला आहे, तुम्ही आपल्या चॅनलवरती पाहू शकता. आणि ही तयार झालेली शेंगदाण्याची चटणी तुम्ही भाकरी, चपाती, गरमागरम भातासोबत सुद्धा खाऊ शकता. 3 ते 4 महिने हवाबंद डब्यामध्ये काढायची, अगदी छान टिकते, अजिबात खराब होत नाही. तर तुम्ही सुद्धा एकदा या थंडीमध्ये, या हिवाळ्यामध्ये ही खरपूस, कुरकुरीत, खुसखुशीत अशी शेंगदाण्याची चटणी नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा. आणखी अशाच रेसिपीज पाहायच्या असतील तर आपल्या Sarita's Kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि जर तुम्हाला